Hello friends, welcome back to our minivlog. तर मी आज जात आहे गावाला, थोडंसं सामान घ्यायचं आहे. जवळच आहे आमच्या गाव, तर तिथे मार्केटला, तर तिथं सामान भेटतं. तर पप्पा गावाला गेले होते, त्यामुळे मग मला रिक्षाने जावं लागलं होतं आणि राघव काही मला सोडून राहणार नव्हता. मग गेलो, बाळाला मच्छरदाणी वगैरे घ्यायची होती, घेतली. आणि राघवला पण गाडी घ्यायची होती. राघवचं म्हणणं होतं की मम्मा, मला ही गाडी घेऊन दे. त्याच्याजवळ सहा सात गाड्या आहेत, तरी पण त्याला गाडी बघितली की घ्यावीशीच वाटते. मग बाकीच्या खेळणी वगैरे बघितल्या आणि दीदीसाठी हे बघा, मी ही मच्छरदाणी घेतलेली आहे. घरी होती माझ्या, पण मी आणली नव्हती सासरवरून. त्यानंतर घरी आले तर हे बघा, इतका पाऊस, जोराचा पाऊस चालू होता. किती मोठे मोठे पावसाचे थेंब पडले आहेत. आणि त्याच्यानंतर थोड्या वेळाने पाऊस गेला. आई शेतामध्ये गेली होती आणि ड्रॅगन आणण्यासाठी, तर हे इकडे ड्रॅगन आणलेत आईने. आणि संध्याकाळी इकडे मी शेंगोळे करत होते. त्यासाठी ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ, थोडंसं बेसन पीठ, जिरे, लसण, तिखट, मीठ, हळद आणि कोथिंबीर सगळं टाकलं होतं आणि हे शेंगोळे बनवत होते. पावसाळ्याच्या दिवसामध्ये ना असे गरम गरम खायला खूप मजा येते आणि खूप भारी पण लागतात. हे बघा, हे मी मला ताट वाढून घेतलं होतं आणि राघव तिखट खात नाही म्हणून राघवसाठी मॅगी बनवली होती. आणि इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही आप्पे बनवत होतो. आईला आप्पे खूप आवडतात. आमच्या घरामध्ये सगळ्यांनाच आप्पे खूप आवडतात. तर रव्याचे आप्पे बनवायचे होते. तर इथं मी मिश्रण कालवून घेतलं होतं आणि इकडे पाणी तापायला ठेवलं होतं. त्याच्यानंतर दुपारी माझ्या आत्या आणि नगरचे मामा आलेले होते. नगरचे आत्या ह्या म्हणून आम्ही यांना नगरचे आत्या आणि मामा म्हणतो. त्याच्यानंतर ते गेले. त्याच्यानंतर मग संध्याकाळच्या टायमिंगला राघव इथं दूध चहा मिक्स पित होता. तो काही नुसतं दूध पित नाही. त्याच्यानंतर त्याची मैत्रीण आली होती खेळण्यासाठी. मग राघव तिच्यासोबत गप्पा मारत खेळत होता. ही आहे आमच्या साईडची मुलगी, तिचं नाव समृद्धी आहे. तर मस्त खेळतात दोघे जण, राघव आणि ती. तर असा होता असा आजचा मिनी व्लॉग. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.